भारत पाकिस्तानच्या डीजीएमओंची हॉटलाईनवर चर्चा, सीमेवर एकही गोळी चालणार नाही यावर एकमत. दोन्ही बाजूंच्या फॉरवर्ड पोस्टवरील सैनिकांची संख्याही कमी करणार. भाजपची आजपासून 23 मे पर्यंत तिरंगा यात्रा. ऑपरेशन सिंदूरच्या यशाचा आनंद साजरा करण्यासाठी विविध भागात रॅली, वरिष्ठ नेते सहभागी होणार. जम्मूच्या दोडा, किश्तवाड, रियासी आणि रामबन जिल्ह्यातील सर्व शाळा महाविद्यालयं आजपासून सुरू होणार, तर कठुआ, जम्मू, राजौरी, पूंछ, सांबा आणि उधमपूरमधील शाळा मात्र बंद राहणार. राज्यातील 10वी बोर्डाचा निकाल आज जाहीर होणार. अधिकृत संकेतस्थळावर दुपारी 1 वाजल्यापासून निकाल ऑनलाईन पाहता येणार. एकत्र येण्याच्या चर्चांनंतर दोन्ही ठाकरेंकडून अद्याप कोणतीही प्रतिक्रिया नाही, टाळी दिली. आता चर्चेचं पहिलं पाऊल कोण टाकणार याची उत्सुकता. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचं मिशन महापालिका 15 मे पासून 2 दिवस नाशिकमध्ये तळ ठोकणार, पदाधिकाऱ्यांशी संवाद. राज्य मंत्रिमंडळाची आज मंत्रालयात बैठक, अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाचा आढावा घेणार. आरोग्य विभागात काम करणारे लाडके भाऊ 7 महिन्यांपासून पगाराच्या प्रतीक्षेत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींच्या पगारासाठी सरकारी कार्यालयात फेऱ्या. भारत पाकिस्तान संघर्षामुळे स्थगित झालेले आयपीएलचे सामने 17 मे पासून पुन्हा सुरू होणार. 3 जूनला अंतिम सामना, बीसीसीआयची घोषणा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.